आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीचे तृणमूल काँग्रेसचे नेते शाहजहान शेख विरोधात जोडे मारो आंदोलन. महिलांवर लैंगिक अत्याचार तसेच जमीन बळकावल्याबाबत गुन्हे दाखल असलेल्या पश्चिम बंगालचे तृणमूल काँग्रेसचे नेते शाहजहान शेख विरोधात कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीने निषेध आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान भाजप महिला आघाडीने पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासह शहाजहान शेख विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शहाजहान शेख यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत निषेध नोंदवला. महिलांवर अत्याचार करणाऱ्या शहाजहान शेखसारख्या आरोपीला पश्चिम बंगालचे ममता बॅनर्जी यांचे सरकार पाठीशी घालते, त्याला अटक करत नव्हते. त्याची चौकशी करण्यासाठी गेलेल्या केंद्रीय यंत्रणावर हल्ला केला. शहाजहान शेख यांचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन केल्याचं भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.